दुंडगे येथे महिलांसाठी फॅशन डिझायनिंग, शिवणकाम, ब्युटी पार्लर प्रशिक्षण संपन्न. कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सहकार्याने पंधराव्या वित्त आयोगातून राबवला उपक्रम, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे ग्रामपंचायत व कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी विविध कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून फॅशन डिझायनिंग, शिवणकाम, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू निर्मिती, कुकिंग, मसाले उत्पादन आणि बेसिक ब्युटी पार्लर अशा उपयुक्त प्रशिक्षणाचा लाभ महिलांना मिळाला. वीस दिवस चाललेल्या या प्रशिक्षणात अनेक महिला आणि तरुणींनी सहभाग घेतला. प्रशिक्षणाच्या सांगता समारंभाला ग्रामविकास अधिकारी विकास मोठे, सरपंच रेखा लाटकर, उपसरपंच अण्णासाहेब पाटील, कलावती संस्थेच्या अध्यक्ष शीतल सासने, सचिव विनोद सासने आणि ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. तसेच बचत गटाच्या सी आर पी सदस्य आणि गावातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. समारंभात ग्रामविकास अधिकारी विकास मोटे यांनी महिलांचे स्वागत केले, तर कलावती संस्थेच्या अध्यक्ष शीतल सासने यांनी उपस्थित महिलांचे आभार मानले. यावेळी प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे गावातील महिलांना स्वयंरोजगाराची नवी दिशा मिळाल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला.